या दिवाळीत सणांचा उत्साह आणि फॅशनचा जल्लोष साजरा करा आमच्यासोबत. दिवाळीच्या खरेदीसाठी बार्शीमध्ये दुसरीकडे कुठे जायची गरज नाही, कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत सर्वात नवीन आणि सर्वोत्तम कलेक्शन. अभिजित फॅशनमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुम्हाला इथे fancy top, kurti, long top, T shirt, jeans, night pant, palazzo, उत्तम दर्जा, मनमोहक डिझाईन्स आणि परवडणारी किंमत, सगळं काही एकाच छताखाली.
हे भास होते कसे, ओठी कुणाचे का सांग वेड्या मना.
आमचा पत्ता: अभिजित फॅशन, नवी चाटे गल्ली, बार्शी. अभिजित फॅशन लेडीज वेअर मध्ये खरेदी म्हणजे पैशाची बचत. इथे सर्व काही होलसेल प्राइस मध्येच मिळते.